आपल्या ग्रामीण भागात लवकरच घेऊन येत आहोत थ्री डी मोमोज. एकदा खाल तर परत परत खाल. Veg Maharashtrian three D momos business franchise. सुरू करा स्वतःच्या मालकीचे बिझनेस, तेही अगदी कमी खर्चात. संपूर्ण महाराष्ट्रासह पॅन इंडियात कोठेही. संपूर्ण महाराष्ट्रासह पॅन इंडियात फ्रँचायसी देणे आहे. वैशिष्ट्ये: एक, अगदी कमी खर्चात सुरू होणारे बिझनेस. दोन, जास्तीत जास्त नफा. तीन, कमी पैशात ग्राहकांना रुचकर व स्वादिष्ट मोमोज. चार, सर्वसामान्यांना सहज परवडणारे दर. पाच, डायनिंग, पार्सल आणि ऑनलाईन ऑर्डरची सोय. आम्ही काय देणार? एक, संपूर्ण रेडीमेड माल. दोन, सर्व्हिस गाडा. तीन, संपूर्ण भांडी. चार, ट्रेनिंग. पाच, जाहिरात. लग्न, वाढदिवस, इव्हेंट व सर्व प्रकारच्या पार्टीचे ऑर्डर घेतले जातील. टीप: जागा तुमची, संपूर्ण साहित्य आमचे. दोन, व्यवसाय कुठेही सुरू करू शकता. अधिक माहितीसाठी संपर्क: प्रोप्रायटर अर्चना दीक्षित, कॉन्टॅक्ट नंबर अठ्ठ्याण्णव चौतीस बेचाळीस त्र्याण्णव पंच्याऐंशी.
मोमोज खायची खूप कधीची इच्छा होती. अं, देवळ्या देवळ्यामध्ये आरच्या दिदीने आणली ती चव, आता ती आता खाते आहे.